कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दिवाळी म्हटलं की घराघरात पणत्या आणि दिव्यांची रोषणाई, पण रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहरात दिवाळीनिमित्त एक आगळं वेगळं आणि ऐतिहासिक आकर्षण पाहायला मिळत आहे. खेड येथील काही तरुणांनी एकत्र येऊन इतिहासाला जिवंत ठेवण्याचा अनोखा प्रयत्न केला आहे. या तरुणांनी राजगड किल्ल्याचा हुबेहूब देखावा साकारलाय. दिव्यांच्या लखलखत्या प्रकाशात उजळलेला हा देखावा पाहणाऱ्यांना थेट शिवकालीन इतिहासात हा देखावा घेऊन जातो. याचाच आढावा घेतलाय माझे कोकणने.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघताय कोकणातील नंबर वन न्यूज चॅनल माझे कोकण. मी शुभम. खरं तर सध्या संपूर्ण महाराष्ट्राभर दिवाळी अतिशय जोरात साजरी केली जाते. मित्रांनो, दिवाळीचा सण म्हणजे प्रकाश, आनंद आणि परंपरेने जपले जाणारे आपले नातेगोती. तेच नातेगोती जपता आता एक सण आपण आज साजरा करतो आणि त्या सणामध्ये एक अनोळखी अशी जमवण असते, ती म्हणजे किल्ल्यांची. मित्रांनो, दिवाळी म्हटलं की जसा आनंद येतो, प्रकाश येतो, अति आपली पारंपरिकता येते आणि ह्याच पारंपरिकचं उत्तम उदाहरण किंवा भाग म्हणजे हा किल्ला. आता आपण शिवतर रोडमध्ये आहोत. मित्रांनो, किल्ले हे आपल्या लहानपणापासून बघत आलेल्या ह्या सर्व गोष्टी आहेत. ह्या ऐतिहासिक गोष्टी जेव्हा आपण स्वतः आपल्या आजूबाजूचे मित्रमंडळी असतील, आपल्या बाजूचा जो आदर्श वर्ग असेल, तेव्हा जो जोपासतो ती कला, ती संस्कृती जेव्हा पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतो, तेव्हा एक नवीन तरुणी ह्यामध्ये उभारत असते. आणि ह्याच तरुणीचा भाग म्हणून आता आपण शिवतर रोडवरती आहोत. शिवतर रोडमधील जे सगळे तरुण मित्र आहेत, जे मावळे आहेत महाराजांनी, त्यांनी एक असा भव्य दिव्य असा किल्ला या ठिकाणी बनवलेला आहे. आता अगदी हाताने बनवलेला आहे. ह्या नेमकं किल्ल्याबद्दल काय त्यांच्या मनामध्ये भावना आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. ही जी किल्ल्याची कल्पना आहे ती कशा प्रकारे सुचली?
तर आम्ही आता बघत आहोत, आपण या आत्ताच्या जनरेशनला सगळे मोबाईलचा यूज करतात वगैरे, कोणी किल्ले बनवत नाही आणि जरी बनवले तरी छोटे मोठे प्रत्येकजण एका घरातून एकच बनवतो, दगड टाकून असं तसं करतो. तर आम्ही कल्पना सुचवली की सगळ्यांनी मिळून बनवायचा, पण असा बनवायचा की हुबेहूब तो किल्ला आपल्याला आल्या क्षणी वाटला पाहिजे. इथे आल्या क्षणी.
ह्या किल्ल्याचं नाव काय? किल्ल्याचं थोडक्यात वर्णन कर.
किल्ल्याचं नाव आहे राजगड. सर्वप्रथम ह्या किल्ल्याला तीन माच्या आहेत, पद्मावती माची, सुवेळा माची आणि संजीवनी माची. ह्या तीन माच्यांवर हा किल्ला उभा आहे आणि हा किल्ला स्वराज्यामध्ये ते गेली तेवीस वर्ष स्वराज्याची राजधानी म्हणून संबोधला जात होता. खरं तर महाराजांना किल्ला सोडायचा नव्हता, पण त्यावेळची परिस्थिती तशी होती की हा किल्ला सोडून महाराजांना मोहीम मोहिमा आखून दुसऱ्या ठिकाणी दुसरे किल्ले जिंकण्याचा प्रयत्न करायचा होता. त्यामुळे राजांनी हा किल्ला सोडून रायगडावर आपलं अस्तित्व निर्माण केलं. आपण हा पाहत पाहत आहोत आपला देखावा. आम्ही राजगड हुबेहूब बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही सुवेळा माची आहे, त्या प्रकारचीच आम्ही माची बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यासमोरचे हत्ती प्रसर म्हणून आहे आणि त्या हत्ती प्रसराच्या वरतीच हा झुंजार बुरुज म्हणून या बुरुजाला ओळख दिलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता हा बाले किल्ला, किल्ल्याचा उंचवटाचा भाग जो की बाले किल्ला, जिथे लोकांची सदर, ज्या ठिकाणी मंदिर पण आहे, जननी मंदिर सदर आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी सगळं आहे.
मंदिर पण आहे तिथे,
आणि इकडे तुम्ही पाहू शकता पद्मावती माची. ह्या माचीचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या माचीवर पद्मावती देवीचं मंदिर आहे, त्यामुळेच त्या माचीला पद्मावती देवी पद्मावती माची म्हणून संबोधलं आहे.
मंदिर आहे.
अ, मित्रांनो, जर बघितलं तर अ, छोटी छोटी अ, जे मंदिर आहेत, अ, रामेश्वर मंदिर आहे, अ, जसे जसं सुंदर असं त्यांनी एक बॅनर इथं लावलेला आहे, जेणेकरून अ, ते लोक म्हणजे जे प्रेक्षक बघायला येतील त्या प्रेक्षकांना पण देखील कळलं पाहिजे. अजून अ, काय काय याच्यामध्ये असे प्रकार आहेत? दरवाजा, मुख्य दरवाजा,
अजून या यामध्ये मुख्य प्रकार असा आहे की ती तुम्ही माची पाहू शकता, संजीवनी माची. त्या माचीला दोन तटबंद्या आहेत. त्या तटबंधांच्या आतून एक एक मावळा जाईल अशी वाट केलेली आहे. त्यावेळेचं ते नियोजन महाराजांनी कशा प्रकारे केले ते पाहू शकता. आणि त्या माचीला बाहेरून अजून एक्स्ट्राची तटबंदी केलेली आहे, कारण जर समजा बाहेरची तटबंदीला शत्रुवारे धोका झाला तर आतली तटबंदी आतली तटबंदी हां केलेला आहे.
आतली तटबंदी कशी असेल हे दाखवण्याचा तू हुबेहूब प्रयत्न केला. अ, नक्कीच अ, मित्रा, खूप खूप चांगला असा प्रयत्न केलेला आहेस. हा किल्ला बनवताना तुला किती दिवस लागले आणि हा किल्ला बनवताना तू काय काय वस्तू वापरल्यास, ज्या तू म्हणतोस की नैसर्गिक पूरक अशा वस्तूंनी हा किल्ला बनवल्यास, तर कुठल्या कुठल्या त्या गोष्टी आहेत?
तर हा किल्ला आम्हाला बनवायला सर्वप्रथम नऊ दिवसांचा कालावधी लागला आणि या किल्ल्यामध्ये आम्ही खाली जांभ्याचा थर दिलेला आहे आणि त्याच्यावरती पिशव्या भरून म्हणजे मातीच्या पिशव्या भरलेल्या आहेत, त्याने आमची हाईट डायरेक्ट उचलून आलेली आहे. आणि त्याच्यावरती नंतर चादरीचा वापर करून आपण चादर अंथरलेली आहे आणि त्याच्यावरती चिखलाचा थर लावलेला आहे.
अ, नक्कीच मित्रांनो, खरंच खूप खूप छान असा हा किल्ला आहे. अ, खेडवासियांना नेहमी आव्हान असेल की हा एकदा किल्ला येऊन तुम्ही बघा. अ, खूप अशी अ, छोटीच जागा आहे, पण या जागेमध्ये संपूर्ण राजगड कसा असतो, कसा आहे आणि कसा होता याचं संपूर्ण जागतिक लिव- आणि हुबेहूब उदाहरण अ, या अ, तरुणांकडनं मार अ, मांडण्याचा प्रयत्न आहे. असं जन्नी मातेचं मंदिर असेल, किल्ले मातेचं मंदिर असेल, या छोट्या छोट्या गोष्टीचा त्यांनी देखील इथं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर अ, इतिहास ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही इतिहास जपण्याचंच काम या दिवाळीच्या मार्फत हे सगळे शिवरायांचे मावळे करतात. कॅमेरामन सागर सह मी शुभम, माझे कोकण, खेड.